नमस्कार मित्रांनो, मी मौजा अनगरमधून, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमच्या गावातून मराठा समाजासाठी जी रसद पुरवली जाणार आहे, त्या रसद पुरवताना आमच्या गावाचे सर्व ग्रामस्थ आणि पाटील परिवार, मित्र परिवार आणि लोकनेते परिवार यांच्यापासून जी मदत होणार आहे ती आत्ता इथून रवाना होणार आहे. तर ग्रामस्थांची बाईट घेऊयात आज आपण.
नमस्कार. आज मुंबई येथे मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब ह्यांचं मराठा आरक्षणावर आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे आणि तिथं आमचे मराठा बांधव जे उपस्थित आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक फूल नाही फुलाची पाकळी म्हणून अनगरच्या आसपासच्या आमच्या बारावाड्या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एक मोठा आयशर भरून तिथले जे काय आपले मराठा बांधव आहेत त्यांना जेवण असेल, पाणी असेल हे पाठवण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व आमचं लोकनेते परिवार मिळून त्या ठिकाणी करतोय. आज खऱ्या अर्थानं एवढा मोठा लढा देत असताना तिथं जे बांधव आहेत ते बांधव आमचे उपाशी राहू नये, त्यांना कुठल्याही पद्धतीचं काही कमी पडू नये ह्याची काळजी इतर सबंध मराठा समाज व इतर समाजसुद्धा त्या ठिकाणी घेत आहे. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर तिथं मराठा समाज सोबत इतर समाजसुद्धा त्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहे. आज आम्ही सर्वजण बघितलं तर इथं काय फक्त मराठा समाजाचे लोक नाहीत, इथं अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक इथं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळं हा आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि तिथले जे काय आमचे मराठी बांधव आहेत, मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक मोठा आयशर भरून त्यांच्या जेवणाची सोय आम्ही त्या ठिकाणी थोडीफार का होईना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतोय. मी जरांगे पाटील साहेब यांना कायमच आमचा पाठिंबा आहे, असतो आणि भविष्यातही राहणार. मला वाटतं की येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच त्या ठिकाणी आपलं जे काही उपोषण आहे किंवा आपला काय निर्णय आहे सरकारचा ते लवकरात लवकर देतील, सरकार निर्णय देईल अशी मी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.